Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत बंद घर चोरट्यांनी फोडले, सव्वा लाखाची रोकड लंपास. भरवस्तीतील वेताळपेठ परिसरातील बंद घर फोडून चोरट्यांनी डल्ला मारला. चोरट्यांनी एक लाख तीस हजाराची रोकड आणि खानावळीसाठी लागणारे जेवणाचे तीस डबे यासह एक लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल लंपास केला. याबाबत गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. भरवस्तीमध्ये झालेल्या या चोरीमुळे चोरटा माहितीगार असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी, वेताळपेठ परिसरात राहणारे इब्राहिम मोमीन यांची घरगुती खानावळ असून त्यांच्या मुलाचं लग्न झाल्यावर मोमीन कुटुंबीय परगावी गेले होते. त्यामुळे चार दिवसांपासून त्यांचे घर बंद होते. या तीन मजली घरात चोरट्यांनी बुधवारी रात्री मुख्य दरवाजाला भगदाड पाडून आतून कडी तोडून दुसऱ्या मजल्यावर प्रवेश केला. या ठिकाणीही दोन कपाटांचे लॉक न तोडता दरवाजा खालून कोंडा घालून कपाटं उघडली. त्यापैकी एक कपाटातून रोख एक लाख तीस हजार रुपये चोरट्यांच्या हाती लागले. त्यानंतर चोरट्यांनी तिसरा मजला गाठला, पण त्या ठिकाणी मौल्यवान असे त्यांच्या हाती काही लागले नाही. जाता जाता चोरट्यांनी पोत्यात भरलेले जेवणाचे तीस डबे लंपास केले. गुरुवारी सकाळी शेजारच्यांना त्यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसल्याने त्यांनी मोमीन यांच्याशी संपर्क साधला. त्यामुळे मोमीन कुटुंबियांनी घरी येऊन पाहणी केली असता रोख एक लाख तीस हजार रुपये आणि जेवणाचे डबे असा सुमारे दीड लाखाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचे स्पष्ट झाले. याबाबत गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.